हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? ना घरामध्ये बनवलेल्या खूप चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, मग ह्या चपात्याचं करायचं काय? तर आमच्या घरामध्ये नेहमी बनवला जातो हा चपातीचा चिवडा. तर चला बघूया रेसिपी, आमच्या घरामध्ये कसा बनवतात चपातीचा चिवडा. जास्त काही साहित्य लागत नाही, नॉर्मली आपलं रेग्युलर जे टाकतो त्या साहित्यातच हा चिवडा तयार होतो. मी कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तेल तापत ठेवलं. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली. जिरे पण छान असे तडतडून घ्यायचे आपण. जिरे तडतडल्यानंतर इथे मी चिवड्याला लागणारं सर्व साहित्य कट करून घेतलं आहे. इथे मी सुरुवातीला कांदा टाकलेला आहे, त्यामध्ये कांदा आपण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा हा आपण गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे मी हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर इथे मी कच्चे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर हा चिवडा खूप छान लागतो. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे. हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि हा चिवडा एकदम छान असा लागतो खायला. तुम्हीही नक्की बनवून बघा. आणि जे चॅनलला आपल्या नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता इथे आपलं साहित्य छान असं परतत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व परतून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आपण याच्यामध्ये. त्यानंतर इथे मी काळं तिखट टाकलेलं आहे, म्हणजे आमच्या घरी काळं तिखटच वापरलं जातं. तुम्ही जर हिरवी मिरची टाकली असेल तर तुम्ही काळं तिखट नाही टाकलं तरी चालतं. आता इथे मी हिरवी मिरची आणि काळं तिखट दोन्ही वापरलेलं आहे. आता आमच्या घरामध्ये चपातीचा चिवडा हा थोडासा झणझणीत आणि तिखट बनवला जातो, त्याप्रमाणे इथे मी काळं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी शिल्लक राहिलेल्या चपात्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. आपल्याला जास्त काही बारीक करायच्या नाहीत, अर्धवट बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. आता हे छान असं सर्व मिक्स करून घेऊयात. इथे मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वरून थोडीशी फ्रेश हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर पण आपण छान मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पोहे आपण मऊ बनवण्यासाठी वरून 1 कप किंवा 1 फुलपात्र अंदाजे पाणी टाकायचं आहे आणि ते छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला चपातीचा चिवडा हा एकदम मऊ असा होतो.
तुम्ही बघू शकता, मी पाणी टाकून छान असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे नंतर एक 4 ते 5 मिनटं आणि आपला चपातीचा चिवडा हा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की बनवून बघा. जर जास्त चपात्या शिल्लक राहिल्या तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.